आता माग सरणार. आणा आणा बिंदास्त आणा, मागणं सुरुवात करा. सुटला गाडी क्रमांक सेहेचाळीस सुटला आणि सेहेचाळीस मध्ये सात गाड्यात लढत चालू आहे. इकडं तीन नंबर तासावरती गाडी कात्रजकरांची, तिकडं चारला पठारवाडीकर, पाचला चांबळीकर आणि तिकडं पड्याला सैतान. अतिशय सुंदर अशी लढत आहे. शेवटच्या क्षणाला बाजी. आड्याला होता सुंदर आणि पड्याला होता महाकाल. वळवा गाडी क्रमांक सत्तेचाळ वळवा. गाडी क्रमांक सेहेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी निसर्ग गार्डन कात्रज पुणे या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली, सुंदर आणि सोन्याची गाडी, गाडी सेमीला पात्र केली सोन्या ड्रायव्हर खडावकरांनी.
घ्या सत्तेचाळीस लावून घ्या. एक वती ज्योती वसन आरखे गौंड साहेब गुणवरे बारामती यांचा मथुर, दोन वती धनेश डिंबळे शिवरे, तीन वती कुमारी परी धनंजय मोजर डबल हिंद केसरी चंद्रा फॅन्स क्लब नालेवाडी सातारा, चार वती.